गुडघ्याच्या आजारामध्ये आपण जो रिझल्ट घेतलाय त्याविषयी आज जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम काका नमस्कार.
नमस्कार.
काका, आपलं नाव काय?
श्यामनाथ दासराव राऊत.
श्यामनाथ अच्छा, आपल्या गावाचं नाव काय काका?
दासराव राऊत. निपाणी.
निपाणी, तालुका जिल्हा?
तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद.
अच्छा अच्छा अच्छा. आणि काय काय त्रास होत होता काका आपल्याला?
मला गुडघ्यानी चालायचं येतच नव्हतं, पण असं घसरतसुद्धा चाला येत नव्हतं.
हा.
लेकाने खूप दवाखाने केले, पण कुठलाच फरक मला पडला नाही.
हो. हो.
मग माझं सलूनचं दुकान आहे माझं.
हा.
मग पाचंगरीचं एक जण हिथं आलतं, त्याचा गुडघा दुखत होता.
हो. हो.
मग आमच्या लेकाला सांगितलं तिथं नी राहुरीला.
हो.
मग आता मला काय नाव सांगता येत नाही तुमचं हे.
गॅलेक्सी निसर्गोपचार.
हां, मग त्या डॉक्टरने माझी एक बरंच मला असं बरं केलं, ती म्हणले 3 दिवसात तुला फरक पडेल ना.
हा.
तर मी 6 महिने अपदत होतो ह्या गुडघ्यामुळं, मला चाला येत नव्हतं, काय नव्हतं.
हा.
3 दिवसानंतर तुम्हाला सांगतो माझी सूज वसरली आणि मला उली उली चालाय आलं. मग एक आठवड्याच्या नंतर सारा पाय एकदम माझा क्लिअरच राहिला.
बरोबर.
तर माझ्या लेखाने तुम्हाला डॉक्टर साहेबाला फोन केला की माझ्या वडिलाचं बरं झालेलं आहे, अपदत होते म्हणून त्यावेळेस.
हो. हो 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 हो.
मग तुम्हाला सांगतो मी त्याच्यावर आमच्या गावातले 7-8 पेशंट इथं लावली.
हो हो हो.
डॉक्टर लय चांगले आहेत आणि सारा डॉक्टर वर्ग बी सारे लय भारी आहेत म्हणून मी सारी इथं लावली होती.
हो. हा हा.
पण आता चांगला फरक पडला, एकदम कंपल्सरी राहिलं.
हा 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 हा.
मग ह्या माणसाला एक आणले बघा आज मी, चला म्हणून.
हो हो. आज सोबत घेऊन आले पेशंट.
हां, सोबत आणले, माझ्या माझ्या स्वतःच्या गाडीत त्यांना घेऊन आलो, म्हणलं चला.
बरोबर बरोबर बरोबर. तर काकांना जो
ह्या दवाखाना वर्गाचा धन्यवाद तुम्हाला.
खूप खूप धन्यवाद काका, खूप खूप धन्यवाद.
हां, आम्ही अडाणी अडाणी माणसं आहे, आम्हाला काय लिहिता वाचता येत नाही.
<laughs> अच्छा अच्छा अच्छा.
हां
पण तुम्ही जो अभिप्राय दिला तो फार बहुमूल्य आहे आमच्यासाठी, का आपण जे गुडघ्यावरती किंवा मानपाट कमरेवर.
हां, एकदम नंबर एकच्या गुडघ्यावर असं झाले. मी मला माझ्या लेखाने लय फिरवले असं नाही.
हा हा हा.
माझे जवळजवळ 1.5 लाख रुपये घालवले लेखाने, इथं मी फक्त 3200 रुपयात नीट होऊन गेलोय.
बरोबर. <laughs>
आणि 250 कट्टा सोयाबीन पुन्हा काढली मी, विचारा लेख इथं तोंड 250 कट्टा दुखलं नाही आणि काय नाही, कट्टे सुद्धा पाठीवर वाहिलीत मी.
काय नाही काय नाही. वा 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 वा.
म्हणून मी छाती तोक पाण्याने सांगतो, ह्या दवाखान्याचे हिथं जा. ही शेजारच्या गावचा माणूस आणलाय मी.
हा.
आमच्या गावात इथं दोनदा मी माझी स्वतःच्या गाडीत मध्ये इथं डॉक्टर साहेबाकडे, डॉक्टर वर्ग लय इथे सारेच लय भारी डॉक्टर. हे माझ्या मनात मी छाती ठोक पाण्याने सांगतो.
<laughs> तर आपण जे उपचार करतोय हे परमेश्वर यश देतोय आणि नक्कीच त्या गोष्टीने जो आनंद होतो पेशंटला तो सांगण्याच्या पलीकडचा आहे.
यश यश देतो, हे सत्य आहे, सत्य.
पैसे तर सगळीकडेच जातात समजा, पण हा
पैसे कुठे जातात परत जी सुख समाधान आहे ते डॉक्टर साहेब नाही ना.
ते भेटलं पाहिजे.
हा,
त्या मानाने आपण जे उपचार करतोय फार चांगल्या पद्धतीचे आहेत. आपल्यालाही जर का असा काही त्रास होत असेल तर एकदा अवश्य आपल्या निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.